आपण पाहत आहात Satyadarshan News.
हंडाभर पाण्यासाठी जीवाचं रान, पाण्यासाठी जीवघेणी चढाओढ. नाशिक जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्यातील पेठ तालुक्यातील जनतेला भीषण पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. सर्वात जास्त पाऊस या तालुक्यात पडत असला तरी उन्हाळा सुरू होताच या तालुक्यातील जनतेला पाण्यासाठी रानोमाळ भटकावे लागत आहे. पेठ तालुक्यातील काहनडोळपाडा गावातील सार्वजनिक विहिरीवर पाण्यासाठी महिलासह पुरुषांची पाणी मिळवण्यासाठी दिवसा गर्दी होतच असते. मात्र आता तर रात्रीच्या वेळेस सुद्धा महिला हंडाभर पाण्यासाठी या विहिरीवर धाव घेत पाणी मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचे पाहायला मिळत आहे. अशीच परिस्थिती नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात सध्या पाहावयास मिळत असून जोपर्यंत दमदार पाऊस होत नाही तोपर्यंत नागरिकांना पाण्यासाठी अशीच कसरत करायची वेळ येणार आहे. मात्र तूर्तास तरी विहिरीतून पाणी मिळवण्यासाठी जीवघेणी चढाओढ या महिलांची पाहायला मिळत आहे.